पैठण पोलिसांनी अवैध वाळू उपसा करणाऱ्या वडवाळी येथील गोदातीरावर छापा टाकून कारवाईत एक जेसीबी, तीन हायवा आणि एक टिप्पर अशी चार वाहने जप्त केली आहेत. पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईमुळे वाहतूक तस्करांचे धाबे दणाणले आहेत. पोलिसांनी शुक्रवारी मध्यरात्री ही कारवाई केली असून एक कोटी पस्तीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
गुप्त खबऱ्यामार्फत मिळालेल्या माहितीनुसार पैठण तालुक्यातील वडवाळी गावालगत असलेल्या गोदावरी नदीमध्ये वाळू तस्करांकडून बेकायदा जेसीबीद्वारे वाळू उपसा होत असल्याची माहिती पैठण पोलिसांना मिळाली. शुक्रवार एकतीस जानेवारी रोजी रात्री नऊ ते मध्यरात्री दोनच्या सुमारादरम्यान पैठण पोलीस आणि महसूल विभागाच्या वाळू विरोधी पथकाने वाळू उपसा होत असलेल्या वडवाळी गावालगत असलेल्या गोदावरी पात्रात छापा मारून तब्बल एक कोटी तीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्याने वाळू तस्करांमध्ये खळबळ उडाली आहे. वाळू उपसा करणारी आणि वाहतूक करणारी पाच वाहने पैठण पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्ये जप्त करून जमा केली आहेत. बेकायदा वाळू उपसा करणाऱ्या वाहन चालक मालक नामे अरुण शहादेव बनसोडे, अंतरवाली शेगाव, विष्णू विनायक शेजूळ, वाघाडी पैठण, रमेश तुकाराम वीर पैठण, दत्ता उत्तमराव गाडेकर वडवाळी पैठण यांच्या विरोधात गौण खनिज अधिनियमाअंतर्गत विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी दिली. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या कारवाईत पैठण तहसीलचे नायब तहसीलदार राहुल बनसोडे, पोलीस उपनिरीक्षक एकनाथ नागरगोजे, पोलीस उपनिरीक्षक दशरथ बुरुकुल, पोलीस उपनिरीक्षक संजय मदने, सहाय्यक फौजदार सुधीर वावळ, सहाय्यक फौजदार विष्णू गायके, पोलीस अंमलदार स्वप्नील दिलवाले, राजेश आटोळे, महेश माळी, नरेंद्र अंधारे यांच्यासह पैठण पोलीस स्टेशनचे अनेक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी या कारवाईत सहभागी होते. Gautam Bankar, M C N news, Paithan.